नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज रसम वडे बनवणार आहे. यासाठी साहित्य घेतलेलं आहे. 2 चमचे तांदूळ घेतलेत आणि 1 कप भरून उडदाची डाळ घेतली आहे घरगुती आणि 2 चमचे मुगडाळ घेतलेली आहे. तर हे सर्व भिजू घालायचे 3 तास किंवा 4 तास. तर तांदळामुळे एकदम छान असे वडे कुरकुरीत होतात. यासाठी मी 2 चमचे तांदूळ घातलेत. आता एकदा धुवून घ्यायची डाळ आणि नंतर पाणी घालून भिजत घालायचे. आता 3 ते 4 तास भिजलेली आहे, बघू शकता. तर सकाळी मी 10 वाजता भिजत घातली होती, तर 1 वाजता करायला घेतलेली आहे मी. आता छान अशी डाळ भिजलेली आहे. तर रसम बनवण्यासाठी मी इथं तुरीची डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी तुरीची डाळ आणि 1 छोटी वाटी टोमॅटो घेतलेला आहे कट करून. तर याला धुवून घ्यायचे, डाळीला कुकरमध्ये घालून घ्यायची आणि टोमॅटो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि 1 ग्लासभर पाणी टाकायचे, छोटा ग्लास. हळद टाकायची, झाकण लावून 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात मध्यम गॅसवर. तोपर्यंत इकडं डाळ एकदम छान अशी भिजलेली आहे. मी एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घेणार आहे. तर सर्व डाळ एकदाच घालायची नाही, थोडी वाटल्यावर नंतर सर्व डाळ मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर राहिलेली डाळ याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर थोडंसं थेंबभर मी पाणी टाकलेलं होतं, 1 चमचाभर. तर एकदम छान अशी डाळ वाटून पेस्ट तयार झालेली आहे. तर असंच झाकून ठेवायचे आणि आता रसमचा मसाला तयार करायचा आहे. मी घरीच रसमचा मसाला तयार करायला कांदा एक घेतलेला आहे, मिरची एक घेतली, मिरे आणि लसण घेतलेला आहे, अद्रक घेतली आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. सर्व वाटून घ्यायचे. थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे याच्यामध्ये आणि एकदम बारीक अशी पेस्ट बनवायची. थोडंसं पाणी घालून आणखीन वाटून घ्यायचे. इथं रसम मसाला तयार झालेला आहे, बघू शकता. आता एकदम छान असं डाळ शिजलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आणि स्मॅशरने एकदम बारीक करून घ्यायची डाळ. तर थोडंसं गरम पाणी टाकून मी पातळ केलेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवायची. 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचे. तेल थोडंसं जास्त टाकलं तर एकदम छान असं रसम छान दिसतो, रंग छान येतो. यासाठी मी 1.5 चमचा तेल टाकणार आहे. जिरे मोहरी टाकायचे सुरुवातीला.
2 सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत. थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आणि जी रसम मसाला तयार केलेला आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर एकदम छान असं कमी गॅसवर तळून घ्यायचे. आता ह्याच्यात घरगुती लाल तिखट टाकलेलं आहे मी. थोडंसं बेडगी मिरची पावडर टाकले. सांबार मसाला टाकायचा अर्धा चमचा आणि मिक्स करून घ्यायचे. गॅस कमीच ठेवायचा आहे. इथं काश्मीर लाल तिखट टाकलेलं आहे मी थोडं, हे पण मिक्स करून घ्यायचे. धने जिरे पावडर टाकले, थोडंसं हिंग टाकले चिमूटभर. तर आता ह्याच्यामध्ये डाळ टाकून घ्यायची. एकदम छान असं तळलेला आहे मसाला आणि छान उकळी आणायची. चवीनुसार मीठ टाकायचे, थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आणि थोडी 1-2-5 मिनिट ठेवायचे आणि झाकून बाजूला उतरून ठेवायचे. तर रसम तयार झालेला आहे. तर इथं पीठ आता एकदम छान असं भिजलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे, बारीक कट केलेली मिरची टाकायची आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर इथं मी एकही चिमूटभर सोडा वापरलेला नाही किंवा इनो वापरला नाही. थोडेसे जिरे टाकायचे अर्धा चमचा आणि थोडंसं हाताला पाणी लावून एकदम छान असं हलकं हलकं पीठ करून घ्यायचे, असं हाताने फिरवून. तर 5 ते 10 मिनटं अशा पद्धतीने मी फिरवून घेतलेलं आहे. तर पाण्यात टाकल्यावर एकदम छान असं पीठ वर पोहतंय. तर आता इथं पीठ तयार झालेलं आहे वडे बनवण्यासाठी, बघू शकता. तर मी आणखीन एकदा दाखवत आहे. तर एकदम छान असं पीठ झालेलं आहे तयार. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तेल गरम झालेलं आहे. तर असं तेलामध्ये थोडेसे मोठ्या आकारामध्ये सोडायचेत आणि एकदम छान असं तळून घ्यायचेत. एकदम गोल आकारामध्ये आणि मोठ्या आकारामध्ये असे वडे बनवून घ्यायचेत. गॅस मध्यम ठेवायचा आहे, जास्त कमी पण नाही आणि जास्त मोठा पण नाही. तर मधला भाग कच्चा राहतो, यासाठी मी थोडासा मध्यम गॅस ठेवलेला आहे. आणि वडेमधून एकदम छान असे तळून येतात. तर आता खालची बाजू वर करून एकदम छान असं तळून घ्यायचे.
तर अशाच पद्धतीने मी सर्व वडे तयार करून घेणार आहे. तर बघू शकता, आता एकदम छान असं रंग आलेला आहे. तर मी आता प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तरी वडे अजिबात तेलकट झालेले नाहीत. आता इथं वडे तयार झालेले आहेत तळून, तर मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर इथं सर्व वडे तयार झालेले आहेत, बघू शकता. तर मी एका प्लेटमध्ये आता रसम घेणार आहे. तर तुम्ही ही रसम टोमॅटोची पण करू शकता. तर मी इथं तुरीची डाळ थोडीशी वापरलेली आहे, नुसतं टोमॅटो वापरून पण करू शकता. आता ह्याच्यामध्ये वडे टाकून घ्यायचेत, आवडीनुसार जेवढे खायचे तेवढे टाकून घ्यायचेत. तर ही रेसिपी माझ्या मुलांना एकदम नवीन आणि एकदम छान अशी आवडलेली आहे. तर बघू शकता, एकदम छान अशी आणि खायला पण एकदम चवदार असे हे रसम आणि वडे आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.